माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
करमाळा आग्रातील पहिली ST बस प्रभू श्रीरामाच्या दर्शनासाठी अयोध्येला रवाना झाली आहे. solapur विभागातून ही पहिली ST बस असल्याचे सांगण्यात जात असून परांडा तालुक्यातील शेलगाव येथील बाबासाहेब वारे महाराज यांच्या नेतृत्वाखाली 44 भक्तांना घेऊन ही ST बस गेली आहे. शेळगावला करमाळा आगरजवळ असल्याने त्यांनी तेथील ST bus book केली. आगर प्रमुख होनराव यांनी भक्तांना solapur येथून सुविधायुक्त ST बस उपलब्ध करून दिली. प्रभू श्री रामलल्लाच्या दर्शनासाठी देशभरातून भक्त अयोध्येत जात आहेत. त्यातूनच करमाळा येथूनही ST बसने प्रभू श्रीराम भक्त अयोध्येला रवाना झाले आहेत. 7 दिवसांचा त्यांचा दौरा असून अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, सिल्लोड, जामनेर, रावेर, कुहानपूर, उज्जैन, भोपाळ, कटनी, रिवा, प्रयागराज, वाराणसी, अयोध्या असा त्यांचा प्रवास असणार आहे. करमाळा आग्रातून ST बसची पूजा करून अयोध्येकडे गाडी रवाना झाली असून चालक नंदकुमार काळे व शहाजी वीर हे ST बस घेऊन गेल्याचं समजले आहे.
माझं solapur news या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.